पाठांतर्गत आजचा पुस्तक परीक्षण करणार आहे शीतल.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव शीतल राजू राठोड. अ, मी काल ग्रंथालयातून हे पुस्तक नेले. या पुस्तकाचे नाव आहे माकडाच्या डोळ्याचे दुखणे. यामध्ये एक माकड असतो, अ, त्याला टी व्ही बघायचा आणि अ, खेळायचा फार आवडतो. तो अ, एके दिवशी दिवसभर टी व्ही बघतो व अ, संध्याकाळी ना अ, उन्हामध्ये, भर उन्हामध्ये खेळायला जातो. नंतर तो घरी घरी येतो तेव्हा त्याचे डोळे फार दुखतात. मग अ, त्याचे डोळे फार दुखतात. त्याचे याचा दादा म्हणजेच गाढव म्हणतो त्याला की दादा, तू डोळ्यानं अ, ड- प- पाण्यानं डोळे धुत. म- मग त्याने धुले तरी पण त्याला काही फरक वाटत नाही. नंतर ते डॉक्टर हातीकडे जातात. नंतर डॉक्टर हाती म्हणतात की तू जास्त टी व्ही बघतो आणि उन्हात खेळतोस, आजपासून तू उन्हात खेळायचे नाही आणि जास्त टी व्ही बघायचं नाही. मग अ, माकडाला प्रश्न पडतो, मग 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 मी काय करू? मग त्याला सुचलं की आपण घरातच खे खे- घ- बस बसून खेळायचे पण खेळ असतात, आपण बसूनच खेळू. आप यातून मला कळालं की आपण जास्त टी व्ही बघायला नाही पाहिजे व ब खेळायला पाहिजे, पण जास्त भर उन्हात खेळू नये. धन्यवाद.